साठवणीच्या वर्षभराच्या लोणच्याची तयारी करते. काल चिपळूणवरनं रायवळचे आंबे आणलेत, कच्चे आंबे, थोडक्यात कैऱ्या, रायवळच्या आंब्याच्या कैऱ्या लोणच्यासाठी. माझ्या सासूबाई म्हणाल्या की रायवळ आंब्याची कैरी घ्यायची लोणचं करायला. ती कैरी असते ना, त्याचं लोणचं केलं रायवळ आंब्याच्या कैरीचं की त्याच्या फोडी म्हणे कडक राहतात छान. म्हणून यावर्षी मी ठरवलं की रायवळ आंब्याच्याच कैऱ्यांचं लोणचं करून बघूया सासूबाईंच्या म्हणण्याप्रमाणे. नाहीतर मी दरवर्षी हापूस आंब्यांच्या कैऱ्यांचं लोणचं करते. तर आता आज सोमवार आहे, 27 मे. तर आता आज लोणच्याची तयारी करायला घेते. हे 3 किलो कैऱ्या आहेत. तर आता ह्या रात्रभर पाण्यात भिजवून ठेवल्या होत्या चीक जायला. सकाळी परत नवीन पाणी घेतलं, ताजं पाणी, कारण आम्ही काल गावावरनं आलो, महिनाभर पाणी घरात ताजं भरलेलं नव्हतं, म्हणून काल टाकीतल्या पाण्यात कैऱ्या बुडवून ठेवल्या होत्या रात्रभर चीक जायला. सकाळी पाणी आल्यावर परत थोडा वेळ पातेल्यात पाणी घेऊन या कैऱ्या बुडवून ठेवल्या होत्या थोडा वेळ, आणि मग नंतर तासाभराने चाळणीवर काढून ठेवल्या पाणी निथळून जायला. आणि आता कॉटनच्या कपड्यांनी पुसून घेते कैऱ्या स्वच्छ कोरड्या, लोणचं करायचे म्हणून. आता मी मोहरी फेसून घेणार आहे लोणच्यासाठी, म्हणून ही एवढी घेतली वाटीभर मोहरी. ही आता मिक्सरला बारीक दळून घेते. आता ही बघा मिक्सरला बारीक दळून झाली आहे. आता मी ही मिक्सरच्या मोठ्या भांड्यात मोहरी फेसायला घेते. ज्या वाटीने मोहरी घेतली होती त्या वाटीने मी आता लिंबाचा रस हा केला होता ना पातेल्यात, तो आता गाळणीने गाळून घेते. म्हणजे काय बिया वगैरे आलेल्या असतील तर त्या रसामध्ये येऊ नये म्हणून गाळते. आणि आता ह्या मोहरीमध्ये मी हा टाकते. आणि आता अजून एक हा सगळा रस जो उरलेला आहे तो गाळून मी त्या मोहरीमध्ये टाकणार आहे मिक्सरच्या भांड्यात. लिंबाच्या रसातली मोहरी फेसून घेणार आहे मी, पाण्यातली नाही घेणार आहे, कारण मला हे लोणचं टिकाऊ करायचं आहे.
त्यामुळे मी लिंबाच्या रसात मोहरी फेसून घेणार असं लोणचं करते आहे. असं लोणचं माझं मागच्या वर्षीचं केलेलं अजून टिकलं आहे, अजून थोडं शिल्लक आहे ते लोणचं. आता यावर्षी मी असा विचार करते की आंबट गोड चवीचं लोणचं करायचं आहे. म्हणजे मागच्या वर्षी जे लोणचं केलं होतं त्याच्यात फक्त मी गूळ टाकणार आहे. तसं पण लोणचं छान लागतं, टिकाऊ लोणचं. आता हा लिंबाचा जो रस काढलेला आहे, ह्याच्यात काढलेला होता, हा टोटल मोहरी घेतली होती नाही, एक वाटी मोहरी घेतलेली होती, त्याच वाटीने हे 2.25 वाट्या लिंबाचा रस झाला आहे. आता मी हे मिक्सरला मोहरी फेसून घेते, फिरवत राहायची 10-12 वेळा. आता ह्या वाटीच्या प्रमाणे ही पाववाटी मी 3 किलो कैऱ्यांना, लोणच्याच्या कैऱ्यांना पाववाटी मेथी घेतली आहे. आता मी या कढईत मेथीदाणे हे भाजून घेते. मेथीचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे बारीक गॅसवर भाजायचं आहे मेथीदाणे. हे बघा, मेथीचा रंग बदलला आहे, वास पण यायला लागला छान, मेथी भाजली गेली आहे त्याचा. तर गॅस बंद केलेला आहे. आता कढई गरम आहे म्हणून थोडा वेळ कढई जरा थोडी कोमट होईपर्यंत असं परतत राहायचं, नाही तर काय होतं, गॅस बंद केला आणि आपण ढवळायचं बंद केलं की ती मेथी करपते. कुठल्याही गोष्ट अशी करपते मग ती आपण जी भाजत असतो ती, रवा भाजा, काही भाजतो आपण, ज्या सुक्कं आपण कढई बंद केल्यानंतर पण जेव्हा सुकं आपण काही भाजतो तेव्हा कढई बंद, गॅस बंद केल्यानंतर पण कढई अशी त्याच्यात जे पदार्थ असतो आपण तो परतत राहायचा कढई कोमट होईपर्यंत, नाही तर तो पदार्थ करपायची शक्यता असते. हे बघा, मी मिक्सरला मेथी फेसून घेते आहे. मेथीच फेसून आपली व्यवस्थित झाली आहे कसं ओळखायचं, मेथीचा एक झटका मारायला लागतो फेसून झालेल्या मेथीचा, मोहरीचा झणकाचा असा घरभर वास सुटला की समजायचं आपली मोहरी फेसून झालेली आहे. आता हे दोनदा फिरवून झालेलं आहे माझं, अजून मला 7-8 वेळा तरी फिरवायचं आहे. हे वाटीवर मी आता मीठ आहे, टाटा रॉक सॉल्ट आहे ना, ते मी वापरते माझ्यासाठी. माझ्या प्रत्येक पदार्थामध्ये टाटाचं रॉक सॉल्ट असतं. तर लोणचं आपल्याला टिकाऊ करायचं आहे, त्यासाठी मी हे वाटीवर मीठ आणि अजून अर्धी वाटी मीठ घेते. अजून अर्धी वाटी मीठ हे मी भाजून घेणार आहे. भाजायचं कशासाठी, तर मिठात थोडासा मॉइश्चरपणा असेल तर तो आपण मीठ भाजून घेतल्यामुळे निघून जातो, कारण आपल्याला साठवणीचं वर्षभराचं लोणचं करायचं आहे, म्हणून मीठ भाजून घेते मी. आता मला जर गरज वाटली सगळं मिक्स केल्यानंतर मसाला, मीठ, फोडणी, त्याच्यानंतरच मला गरज वाटली की अजून मीठ हवं आहे, तर त्या परत मी असंच हे मीठ भाजून मग थंड करून मग ते लोणच्यात टाकणार आहे. फोडणीसाठी मी हे अर्धा लिटर, आधी अर्धा लिटरच घेतलं आहे, अर्धा लिटर तेल तापत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये हिंग हळदची फोडणी करणार आहे. गॅस बंद केला आहे मी आता. 3 किलो कैऱ्यांचं लोणचं करते ना, म्हणून मी ह्या चमच्याप्रमाणे 3 चमचे हळद, 3 चमचे हिंग टाकलं आहे. आता ही फोडणी थंड होऊ देते. फोडणी थंड झाली की मग मी त्याच्यात लिंबाची फेसलेली जी मोहरी आहे ती टाकणार आहे. आणि थोडी कोमट असताना याच्यात मी मेथी मिक्सरला फिरवून घेतली ती टाकणार आहे, मगाशी भाजलेली मेथी. हे बघा, ही मेथी मिक्सरला फिरवलेली, भाजलेली मेथी मिक्सरला फिरवली बारीक. ही लिंबात फेसलेली मोहरी, मोहरीची डाळ, हे तिखालाल तिखट आहे. हे मी 3 किलोचं लोणचं करणार आहे. <clears throat> आणि मोहरी पण फेसलेली आहे. परत हा रामबंधूचा लोणचं मसाला घालणार आहे, 3 पाकिटं, 3 किलोला 3 पाकिटं, कारण 1 किलोला 1 पाकिट लागतं. मग हे मसाला परत मोहरी फेसलेली, म्हणून मी हे तिखट फक्त 100 ग्रॅमच टाकणार आहे, 200 ग्रॅम नाही टाकणार आहे 3 किलो लोणच्याला. आणि हे मीठ भाजून ठेवलेलं होतं मी, ते टाकणार आहे. आणि मग सगळं चव बघणार मसाल्याची, आणि गरज वाटली तरच अजून मीठ टाकणार आहे मी. ही 3 किलो कैरी चिरलेली मी अशी कॉटनच्या कापडावर किंवा धोत्रावर, तुम्ही कशावरही कॉटनच्या ह्याच्यावर टाकू शकता वाळत. मी अशी ही कॉटनच्या धोत्रावर वाळत टाकलेली आहे. आता ही मी 5 तास अशीच ठेवणार आहे. आता हे थोडं तेल फोडणी केलेली आहे ती कोमट झाली आहे, म्हणून मी आता ह्याच्या फोडणीमध्ये 1 चमचा मेथी पावडर टाकते. आणि आता ही पूर्ण गार झाली की मी ह्याच्यात रामबंधूचा आचार मसाला, मीठ, फेसलेली मोहरी टाकेन. आता हे पूर्ण गार होऊ दे आणि तिखट टाकेन. आणि गुळाचं लोणचं मी करणार आहे म्हटलं होतं मगाशी, पण मी त्यातलं सगळं 3 किलोचं गुळाचं लोणचं करणार नाही आहे. 3 किलो पैकी फक्त मी अर्धा किलोच्या लोणच्यातच फक्त मी गूळ टाकणार आहे. आता मी हे फोडणीमध्ये लोणचं मसाला, तिखट, मीठ आणि फेसलेली मोहरी टाकून घेते.
अंथरून घातलंच का? हो. काय हे आवरा. पाणी घाल.
हे बघा मस्त कसा कलर आलाय. आता याच्यात कैरीच्या फोडी टाकून घेते. 1 लिटरमधलं अर्धा लिटरचं तेल आत्ता मी फोडणीत घातलं होतं आणि मग सगळं कैरी मसाल्यामध्ये टाकून घेऊन ह्या फोडणीत टाकून घेऊन मग 2 दिवसांनी मी अर्धा लिटर जे उरलेलं तेल आहे ते घालणार.
खाऊन बघितलंस ना कसं लागतंय?
हो. छान झालं, अजून खावंसं वाटतंय, मग तेवढं जरा खायला.
आता मुरल्यावर अजून छान लागेल 8 दिवसानंतर.
मला एक बाटली दे.
एक बाटली काय, अर्ध लोणचं घे तुला, तुझ्यासाठीच तर केलं.
गोड दे खायला.
का दिलं होतं ना मग अशी?
चांगलं लागलं.
मग कसं वाटतंय, कसं लागतंय? परत मागितलंस खायला ते.
दे.
हा, कसं लागतंय ते सांग की नाही.
भाकरी नाहीये, फक्त संपलं भात.
हा
भात बीत संपलं.
अगं पण कसं लागतंय ते सांग की,
चांगलं लागलं.
म्हणून मागतेस का परत परत? अजून मुरू दे,
बस.
मुरलं नाहीये आत्ताशी आज घातलंय, मुरायला अजून 8 दिवस लागतील. मुरल्यावर अजून सुंदर लागेल. जमलंय का?
हो. दे अजून थोडं.
आई मोहरी फेसलेलं आहे ते, त्रास होईल.
छान लागलं.
हा
छान लागलं.
मग आता सबर काल फल मिठा होत आहे, 10 दिवस थांब, मुरल्यावरती का खा, रोज खा. लोणचं वर्षभर टिकण्यासाठी आता हे मी लोणच्यामध्ये तेल जेवढं लागेल तेवढंच टाकणार आहे. आता हे एकदम धूर निघेल एवढं कडकडीत तापवणार आहे आणि मग ते नंतर थंड झालं की मग बरणीत लोणचं बुडेल एवढंच, जेवढं गरजेचं असेल तेवढंच तेल घालणार आहे. हे बघा धूर यायला सुरुवात झाली आहे. आता एकदम कडकडीत तेल तापवून घेते, ते थंड करणार आता तापवलं की. हे बघा लोणच्यामध्ये घालण्यासाठी हे तेल मस्त छान उकळलं आहे, धूर येतोय व्यवस्थित.
बस आता.
आता बंद करते मी हे. छान कडकडीत तेल तापलंय. आता हे थंड करते आणि थंड झालं की लोणच्याच्या बरणीत टाकणार, जेवढं गरज आहे तेवढंच टाकणार. थंड करत ठेवते आता हे. बघा गॅस बंद केलं आहे.
काय मस्त वास येतोय लोणच्याचा.
नकोय हो, तेवढी नाहीये अख्ख्या
आता हे लोणचं या दोन बरण्यांमध्ये भरते. गुळाचं नको ना करू, नकोय ना तुला गुळाचं? हां,
नको, ते टक्कू करणार चांगला कधी भाजी.
लोणच्याला मीठ बरोबर झालेलं आहे, पण वर्षभर लोणचं चांगलं राहण्यासाठी, टिकण्यासाठी म्हणून आता लोणचं हे भरतीये. तर आता त्याच्यासाठी बरण्या या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, कडकडीत उन्हात वाळवल्या आहेत, परत कोरड्या फडक्याने पुसून घेतल्या आहेत. आणि आता या काचेच्या बरणीत मी तळाशी मीठ टाकलं आहे. आता त्याच्यावरती मी आता हे लोणचं टाकते. तर बघा, हे एका बरणीत लोणचं भरून झालेलं आहे, म्हणून आता त्याच्यात परत वरती मी थोडंसं मीठ घालणार आहे. आणि आता हे तेल थंड करत ठेवलेलं आहे, त्यातून थोडंसं कोमट आहे, ते गार झालं किंवा वरून आता ह्याच्यावरती सोडणार आहे. लोणचं अतिशय चवीला उत्कृष्ट झालेलं आहे. ज्यांना कुणाला चव बघायची असेल त्यांनी अंबरनाथला माझ्या घरी या, तुम्हालाही नक्की हे लोणचं आवडेल. पहिले आम्ही ह्याचं लोणचं आम्ही गोड लोणचं करणार होतो गुळाचं, पण नंतर हे असंच चवीला छान लागल्यामुळे आई म्हणाली आता काय ह्याच्यात गूळ घालू नको, आपण टक्कू करून खाऊ. कारण आम्हाला ते गुळातलं पण लोणचं आवडतं, पण हे आता असंच नुसतं छान लागतंय, खूप छान लागतंय. तर आता आम्ही हे असंच खाणार आहोत. आता ह्याच्यात फक्त तेल घालायचं राहिलंय वरून. तर हा उरलेलं लोणचं दुसऱ्या बरणीत मी काढून घेते, तसंच सेम पद्धतीने. हे आता रोजच्यासाठी ठेवलं आहे म्हणून आता याच्यात मीठ आणि जास्तीचं तेल घालणार नाही आहे. आता बघायला गेलं तर ह्या 3 किलो कैऱ्यांच्या लोणच्याला अर्धा लिटर तेल बरोबर झालेलं आहे. तरी आता थोडंसं वरून तेल बरणीत दोन्ही या ओतणार आहे गार झालेलं, वर्षभर लोणचं नीट टिकायला हवं म्हणून. आता झालेलं आहे हे तेल गार. हे बघा, सगळ्या फोडी पूर्ण बुडलेल्या आहेत, इतकं मी आता ह्याच्यात तेल घातलेलं आहे.
आता या दुसऱ्या बरणीत पण मी तेल घालून घेते. बस, दिसतंय लोणचं बुडेल, पूर्ण लोणचं बुडलंय, एवढं तेल घातलंय. आता ह्याच्यामुळे हे लोणचं वर्षभर टिकणार. पण आता हे आमचं वर्षाच्या आधीच संपेल, गणपतीच्या आधीच आमचं हे संपून जाईल. इतकं चवीला इतकं अप्रतिम झालंय ना ते. माझं तर आता हे गणपतीच्या आधीच संपून जाईल. एक बाटली आईला देणार, एक बाटली मला. असं हे आपलं पहिल्यांदाच केलेलं रायवळच्या आंब्यांचं वर्षभर टिकण्यासाठी केलेलं हे आंब्याचं लोणचं तयार आहे खाण्यासाठी. पहिल्यांदा म्हणजे रायवळच्या आंब्यांचं पहिल्यांदा केलेलं आहे वर्षभर टिकण्यासाठीचं, नाहीतर मी दरवर्षी हापूसच्या आंब्यांचं लोणचं करते. कलमी आंबा जो असतो त्याचं उत्कृष्ट लोणचं होतं, पण यावर्षी पहिल्यांदाच सासूबाईंच्या म्हणण्याप्रमाणे मी रायवळच्या आंब्यांचं लोणचं करून बघितलेलं आहे. मसाला ह्याचा खार खूप चवीला उत्कृष्ट झालेला आहे, मस्त झालेलं आहे. ज्यांना कुणाला आता हे आंब्याची चव बघायची असेल लोणच्याची, तुम्ही खरंच माझ्या घरी या, तुम्हालाही नक्की आवडेल.
मसाला छान झाला.
मला तर खूप आवडलं लोणचं. मागच्या वर्षीपेक्षाही यावर्षी लोणचं खूप आवडलं मला. आता हे मी नीट हवाबंद ठिकाणी ठेवून देते. आता हे लोणचं माझं मुरलेलं आहे. मी हे लोणचं सोमवारी केलं होतं आणि आता आज आहे रविवार, म्हणजे आज आहे 2 जून. मी सोमवारी म्हणजे कधी 27 मेला केलेलं होतं हे लोणचं. तर आता मी हे बरण्यांमध्ये आज भरलेलं आहे, छान मुरलेलं आहे. रोज त्याच्यात मी लोणचं 27 मेला केल्यानंतर रोज त्याच्यात मी सकाळ संध्याकाळ हे लोणचं मुरण्यासाठी ते एका पातेल्यात बनवलं, त्याच्यात ठेवलेलं होतं आणि ते मी सकाळ संध्याकाळ मिक्स करायची मी उलटण्याने. त्यामुळे आता हे लोणचं छान मुरलेलं आहे. त्यामुळे आता हे लोणचं जे साठवणीचं ठेवलेलं आहे ह्याच्यासाठी आता मला कुठल्याही प्रकारचं रोज ह्याच्यात ढवळून बघायची काही गरज नाही आहे. फक्त आता घेताना एवढीच काळजी घेणार की कोरड्या चमच्यानी घेणार काढून आणि लगेच हवा बंद करणार. आता हे वर्षभर टिकणार. माझं मागच्या वर्षीचं लोणचं आता अर्धा किलो शिल्लक आहे. आता हे बघा, हे माझं मागच्या वर्षीचं अर्धा किलोच लोणचं तयार केलेलं वर्षभराचं, मागच्या वर्षीचं हापूसच्या आंब्यांचं केलेलं अर्धा किलोच लोणचं शिल्लक आहे.
हे पण मी लिंबातलं मोरीचं फेसलेलं लोणचं आहे आंब्याचं, पण हे हापूसच्या आंब्यांचं आहे आणि ह्याला मी प्रवीणचा लोणचं मसाला वापरला होता आणि ह्याला मी रामबंधूचा वापरलेला आहे. आणि ह्या लोणच्यामध्ये मी मागच्या वर्षी गरम मसाला पण खडा मसाला बारीक करून टाकला होता, तो यावर्षी नाही टाकला आहे. यावर्षी फक्त तिखट, मोहरी लिंबाचं फेसलेलं आणि रामबंधूचा लोणचं मसाला, बस एवढंच टाकलेलं आहे. ह्यावर्षी नाही टाकलं आहे मी मागच्या वर्षीसारखे गरम मसाले. चला, असं हे आपलं वर्षभरासाठीचं रायवळच्या आंब्याचं केलेलं लोणचं खाण्यासाठी तयार आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब माझ्या चॅनेलला नक्की करा. हा.